नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही पाहतात माझ्या मागं जो रेल्वे पूल आहे तो सर्वात मोठा पूल आहे. अर्थातच आपण आज पाहणार आहोत मित्रांनो नगर बीड परळी मार्गावरील सर्वात मोठा एक किलोमीटर लांबीचा पूल. तुम्ही पाहू शकता की किती मोठा पूल आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हे संपूर्ण पुलाची माहिती आढावा आणि कशा पद्धतीने बांधला आहे, इथली माहिती काय आहे, त्याला तालुका कोणता येतो, गाव कोणत्या गावामध्ये अंडर हे पूल येतो, ही संपूर्णपणे आज आपण माहिती घेणार आहोत. सर्वात मोठा पूल नगर बीड परळी मार्गावरचा आज आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत आमच्या चॅनल सोबत राहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला ह्या पुलाची सविस्तर माहिती, सर्वात मोठा पूल कसा आहे, वरून कसं दृश्य दिसतं, किती सुंदर पूल आहे, किती सुंदर इथं गाव आहे, संपूर्णपणे अशी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माझ्यासोबत व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा, अविस्मरणीय क्षण राहणार आहे. सुंदर असा पूल पाहूया, सुंदर अशी माहिती घेऊया. चला तर मित्रांनो जाऊया पुलावरती जाऊया मित्रांनो आणि बघूया तिथून दृश्य, तिथली माहिती. आपण आलो आहोत ब्रिज जवळ. तुम्ही माझ्या समोर बाजूस पाहू शकता राईट हँडला. तर अशा पद्धतीने मित्रांनो ब्रिज वरती जाण्यासाठी जे काय पायऱ्या शिड्या आहेत त्या बनवण्यात आलेल्या आहेत, बनवल्या आहेत. अगदी सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. सुंदर असा डोंगर तुम्ही पाहू शकता की माझ्या अगदी समोरच्या बाजूला असा सुंदर डोंगर आहे आणि डोंगरावरती आपला हा सुंदर असा ब्रिज आहे. तर मित्रांनो तुम्ही हे पाहू शकता की जो आपला ब्रिज आहे तिथे खांब पाहू शकता की किती असे मोठे असे खांब आहेत मित्रांनो. तिचे एकूण बारा खांब आहेत मित्रांनो ह्या ब्रिजला. बारा खांबचा ब्रिज आहे आणि कमसे कम मित्रांनो अर्धा किलोमीटर अंतरावर, पाचशे मीटर अंतराचा हा ब्रिज आहे. तर मराठवाड्यातील टॉप ब्रिज पैकी हा ब्रिज यायची शक्यता आहे मित्रांनो. रेल्वे ब्रिज पैकी खूप मोठा ब्रिज आहे मित्रांनो. आणि अगदी आनंदाची गोष्ट म्हणजे मित्रांनो हा ब्रिज बीडमध्ये येतो. बीडचं नाव कुठं ना कुठं आणखीन रेल्वेमुळे तर आणखीन उभरीस येणारच आहे मित्रांनो. त्यात हा ब्रिज सुद्धा आणखीन त्यात भर टाकणार आहे. तर सुंदर असा ब्रिज आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे ब्रिज असा थोडा कर्व आहे मित्रांनो, अगदी सरळ रेषेमध्ये नाही मित्रांनो, थोडा असा कर्व आहे ब्रिज. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे सुंदर असा ब्रिज आहे आणि आपलं आभाळ देखील आलं आहे. सुंदर अशा वातावरणामध्ये मित्रांनो आपण आलो आहोत त्या ब्रिजची माहिती घेण्यासाठी. सुंदर असं वातावरण आहे. ब्रिजला एकूण बारा खांब आहेत आणि आपण जाऊया थोडं वरती जाऊया आणि ब्रिज वरून कसा नजारा दिसतो, वरून कशा पद्धतीने मित्रांनो तिथं लाईनी वगैरे आहेत, आपली जी पटरी आहे कुठून येते, कशा प्रकारे येते त्याची माहिती घेऊया. तर माझ्या इकडे पाहू शकता की वरी जायचा मार्ग आहे. तर चला मित्रांनो आपण जाऊया थोडं वरती जातो मी आणि दाखवतो तिथून कसं वातावरण आहे, कशा प्रकारे हा ब्रिज आहे, कशा प्रकारे हा पूल आहे मित्रांनो, त्याचं नाव काय आहे, ते क त्याचं नाव काय आहे, याला तालुका कोणता आहे, तो संपूर्ण माहिती देतो. चला तर मित्रांनो जाऊया ब्रिजवरती आणि पाहूया इथली माहिती संपूर्ण.
आपण आलो आहोत पुलावरती. आपल्या जे पायऱ्या चढून आहोत, पायऱ्या आहेत त्या पायऱ्या चढून आपण पुलावरती आलो आहोत. तर माझ्या राईट साईडला माझ्या पुढील बाजूस तुम्ही पाहू शकता की हे लाईटीचे खांब आहेत मित्रांनो. थोडे एडे वागडे लावले आहेत मित्रांनो, त्याचं काम थोडं अद्याप राहिलं आहे. लाईटीचे काम आहेत मित्रांनो तो. आणि ती बाजू तुम्ही कर्व पाहू शकता, डोंगरातून जो कर्व आलाय ते वळण आलेलं आहे मित्रांनो रेल्वे मार्गाचं. ही बाजू आहे मित्रांनो आपली बीड रायमो विगनवाडी त्या मार्गे परळीकडे जाणारा बीडकडे जाणारा तो मार्ग आहे मित्रांनो. तिथून आपली बा रेल्वे आहे का आणि कर्वमध्ये येते किंवा कर्वमध्ये जाणार आहे. आणि माझ्या समोरील बाजू तुम्ही मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे इथं पार्टी लिहिलं आहे वेडक्ट म्हणून. वेडक्टचा अर्थ असा असतो की सेतू पूल, अर्थ आपला सुंदर असा पूल आहे रेल्वेचा. तिथं पाहू शकता मित्रांनो की सातशे एकोणऐंशी लिहिलं आहे. तर अर्धा किलोमीटरचा पूल आहे मित्रांनो. आहे मित्रांनो चला तर थोडं पुढे जाऊया, पुलाच्या मध्यभागी बघूया, तिथली माहिती घेऊया. आणि सुंदर अशी माहिती आहे, सुंदर असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नाही मित्रांनो. आणखीन एक थोडी माहिती देण्याचं कारण किंवा थोडी माहिती देऊ इच्छितो मित्रांनो की तुम्ही तो खाली रोड बघू शकता मित्रांनो, ते माझ्या लेफ्ट साईडला तिकडं पाहू शकता मित्रांनो की तिकडून जो रोड आहे तो शिरूर कासार ह्या तालुक्यातून येतो, ह्या गावातून मित्रांनो तो रोड तिकून येतो. आणि माझ्या इथं लेफ्ट साईडला जो रोड आहे इकडून जातो तो हा रोड मिळतो मित्रांनो डोंगरकिनी या छोट्याशा खेड्यामध्ये गावामध्ये, तो घाटामध्ये जे गाव आहे मित्रांनो डोंगरकिनी म्हणून, त्या गावाला हा रोड पुढे मिळून जोडतो. आणि मित्रांनो आपण थोडं इकडे आपलं रेल्वे साईडला आलो, रेल्वे बाजूला आलो तर पाहू शकता की जे की आपल्या जे दोन पटऱ्या आहेत मेन प्रमुख अशा दोन लाईन आहेत, त्याच्यामध्ये त्याच्या अगदी मधोमध अशा आणखी दोन लाईन आहेत. तर तुम्हाला ह्याचं कारण कळलं नसेल मित्रांनो तर सांगतो मित्रांनो ह्याचं काय कारण असतं. या जे दोन लाईन आहेत मित्रांनो, आपला पूल अतिशय उंच अशा डोंगराच्या भागामध्ये आहे, अतिशय उंच असा आहे. त्या उंच पुला असल्यामुळे इथं जी काही रेल्वे आहे त्याची दुर्घटना होऊ नये अशी दोन लाईन बनवण्यात येत असतात. रुलाच्या खाली जरी उतरली तरी ह्या इथं तुम्हाला सांद दिसते मित्रांनो, त्या सांदीमध्ये ती ट्रेनचा टायर फसतं आणि आपली ती ट्रेन आहे मित्रांनो ती खाली पडत नाही किंवा ट्रॅकच्या खाली उतरायची शक्यता, धोक्याची शक्यता अगदी कमी होते. अगदी कमी शक्यता असल्यामुळे किंवा एकदम आपली सेफ्टी कारण असल्यामुळे मित्रांनो ही जी पटरी आहे मित्रांनो ती इथं टाकण्यात येते. अशा प्रकारे मित्रांनो इथवरच आहे ती पट्टी आणि अख्ख्या पुलापर्यंत शेवटच्या भागापर्यंत आहे. चला तर जाऊया पुलापाशी, तिथली घेऊया आणखीन थोडी माहिती.
मित्रांनो आपण आलो आहोत पुलाच्या ऐन सेंटरच्या भागी आणि मध्यभागी. तर इथं तुम्ही पाहू शकता की हे जे आहे ते ड्रॉप पॉईंट आहे मित्रांनो. जे पुलाच्या खाली काही दुरुस्ती करायचं असेल किंवा पुलाच्या खाली जे काही बिघडा बिघडा झाला असेल मित्रांनो, तर हे पुलाच्या थोडं खाली उतरून पुलाच्या खाली पुलाखाली जे काही अडचण आहे मित्रांनो छोटीशी, ते छोटीशी अडचण असो किंवा काय अडचण आली तर ते दुरुस्त करण्यासाठी खाली जाण्यासाठी हा मार्ग आहे. अगदी छोटासा आहे मित्रांनो, जास्त काय हा हे नाही, पण अगदी उंचावर असल्यामुळे तो खूप मित्रांनो भीती वाटते. अगदी असा उंचावर आपला पूल आहे आणि इथून मधात जाण्यासाठी खाली उतरण्यासाठी वायर वगैरे नाही सध्याला, म्हणून खूप भीती वाटते. आणि राहिली गोष्ट मित्रांनो इथं थांबण्याची, इथं थांबण्याची आणि हे रस्त्याची, तुम्ही माझ्या पलीकडच्या साईडला पाहू शकता मित्रांनो की तिथं जे काही थांबण्याची किंवा हे करण्याची सोय नाही, असं कटाडा लावलेला नाही किंवा असे असे जे सेफ्टीसाठी आहे ते पलीकडच्या दिशेने नाहीत आणि ह्याच दिशेने आहेत मित्रांनो. ह्याचं कारण सांगतो मित्रांनो तुम्हाला, जी काही आपली रेल्वे आहे ती काही कारण असतं, काय प्रॉब्लेमनुसार जर आपल्या इथं बंद पडली, आपल्या पुलावरतीच बंद पडली आणि प्रवाशाला अडचण असतं किंवा काही प्रॉब्लेम निघली रेल्वेमध्ये, तर जे प्रवासी आहेत त्यांना ह्या बाजूला उतरून ह्या बाजूला उतरून ते इकडं हे टोक आहे मित्रांनो किंवा जे आपल्या पुलाचं दुसरं टोक आहे त्या हे टोक किंवा त्या टोका कोणत्या तरी एका बाजूकडे नेण्यासाठी हे जो रस्ता आहे तो बनवण्यात आला आहे. आणि आणखीन एक मित्रांनो, जे काही आपली गाडी समजा येत असेल पुलावून आणि पुढच्याला कुणाला माहित नसेल, एखादा प्रवासी येत असेल पुढून माणूस येत असेल तर त्याला माणसाला शक्यतो रेल्वेच्या बाजूला होण्यासाठी इथं थांबण्यासाठी जागा आहे, जेणेकरून आपली रेल्वे व्यवस्थित जाऊ शकते आणि त्या माणसाला काही इजा होणार नाही याची दक्षता असते मित्रांनो. तर ह्या कारणास्तव हे मित्रांनो ह्या साईडला हे बनवण्यात आलं आहे पादचारी प्रवासासाठी किंवा एखाद्या लोकल व्यक्तीसाठी, जे करून ते आपल्या गाडीच्या समोर येणार नाही, जनावर जुनावर समोर येऊ नये म्हणून हे बनवण्यात आलं असतंय. तर अशा प्रकारे मित्रांनो हे बनवण्यात आलेलं आहे आणि हेच कारणास्तव हे बनवण्यात येत असतं मित्रांनो. तिथं सेफ्टी वगैरे फुल असं थोडा पूर्णपणे चांगला प्रयत्न आहे किंवा चांगली सुविधा आहे मित्रांनो. इथं एखादा व्यक्ती इथं थांबेन, थोडं विश्रांती घेईन किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल गाडीला गाडीला काही इमर्जन्सी असेल तर मित्रांनो इथं प्रवासी उतरू शकतात. फुल असं व्यवस्थित असं सुंदर असं काम आहे. आणि माझ्या तुम्ही बाजूला पाहू शकता की सुंदर असा डोंगराच्या मस्त इलाक्यामध्ये डोंगराच्या मस्त अवतीभोवती आपली ही नगर बीड परळी रेल्वे मार्ग आहे तो जाणार आहे बीडच्या दिशेने, आपल्या अहिल्यानगरच्या दिशेने सुंदर असा मार्ग आहे आणि सर्वात मोठ्या पूलवरती आपण अपडेट घेत आहोत, माहिती घेत आहोत. तर चला तर मित्रांनो आता जाऊया आपण पुढच्या डायरेक्ट टोकावरती जाऊया, कारण की मदत काही खास अशी माहिती नाही तुम्हाला देण्यासाठी. आणि त्या टोकावरती जाऊन आपण पाहूया की त्या टोकातलं किंवा त्या बाजूचं काम कशा पद्धतीने आहे, तिथलं काम वेगळं आहे का सेम ह्याच्या. आणि चला तर मित्रांनो जाऊया आणि त्या बाजूची माहिती घेऊया. आजचा हा आपला व्हिडिओ होता आपल्या इथं नगर बीड परळी रेल्वे मार्गातील सर्वात मोठा पूल, बीडकडे येण्यासाठी नगरकडून सर्वात मोठा पूल. तर हा पूल सर्वात मोठा आहे. पुलाचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. आणि सर्वात मोठा पूल अत्यंत सुंदर आहे. एकदा तुम्ही नगर ते बीड हा प्रवास नक्कीच करून बघा, तुम्हाला अत्यंत सुंदर असा रेल्वे मार्ग वाटेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्रा लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मी पुन्हा म्हणतो सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन नगर बीड परळी रेल्वे मार्गाचे अपडेट तुम्हाला लाईव्ह अशी माहिती मिळत राहील आमच्या चॅनलद्वारे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.